येस, त्वचा कोरडी आणि निस्तेज वाटतीये का? महागड्या स्किन केअरची अजिबात गरज नाही, कारण उपाय आहे तुमच्याच घरात आणि तो म्हणजे शुद्ध तूप. हो, तुपातले नैसर्गिक घटक आपल्या त्वचेचा ड्रायनेस म्हणजेच कोरडेपणा दूर करतात आणि त्वचेला एक नैसर्गिक ग्लो देण्याचं काम करतात, म्हणजेच नॅचरल ग्लो, नैसर्गिक तेज त्वचेला मिळतं. तर हे सगळं करताना आपल्याला एक magicaltip इम्प्लिमेंट करायची आहे आणि ती अगदी सोपी आहे. तर कशी? रोज रात्री झोपताना नाभीवर म्हणजेच belly button वर तुपाचा दोन थेंब घेऊन मस्तपैकी मसाज करायचा आहे आणि छान झोपी जायचं आहे. सकाळी उठल्यावर तुमची स्किन म्हणेल तुम्हाला thank you, कारण तुमची स्किन खूप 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 ग्लो करत असेल. येस, तर आपल्या डाएटमध्ये तूप नक्की इन्क्लूड करा, म्हणजेच आतून आरोग्य आणि बाहेरून सौंदर्य. अशा अनोख्या खजिन्यासाठी Aarogyam Dhansampada, निरोगी जीवन आनंदी जीवन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्टे हॅपी, स्टे हेल्दी.